योजना 89 लाख रुपयाची मागच्या 5-10 वर्षात झाली. एक नंबरने ती योजना चालते.
आज पण व्यवस्थित चालू
आणि आता 1.5 कोटी रुपयाची जी जी योजना केली आहे ती जलजीवनची, त्याचं एस्टिमेट आम्ही दाखवा म्हटलं तर आमच्या पुढे दाखल केलं.
जलजीवन.
त्या एस्टिमेटला त्यांनी काय केले, दोन टाक्या, पहिली एक टाकी त्या वार्डात आहे.
3 नंबर वार्डात.
300 लोकसंख्या असणाऱ्या वार्डात पहिली एक टाकी आहे राष्ट्रीय पेयजलची. आता दोन टाक्या घेतलेल्या आणि त्याच वार्डात पाईपलाईन फिरवली. पहिली आमची पाईपलाईन तिथे गेली, पहिली टाकी आहे, सगळं तिथं आहे. तेवढ्याच एका 300 लोकसंख्येच्या एरियात त्यांनी 100, 150, 1 कोटी 50 लाख रुपये खर्च केले.
साहेब, खवसपूरचा विषय फार गंभीर आहे. आम्ही ग्रामसभा दोन झाले, त्याच्यावर ठराव झाले. पहिल्यांदा टाक्या बांधून म्हणतो, नंतर वितरित करा. एक आज जर उद्या तुमची कमिटी उद्या 1.5-1.5 फुटावर पाईप आहे वर. काय काही ठिकाणी 500-500 फूट मोजवलेली नाही. ओपन आहे.
असे हातान पायपा पायपा दिसलेले.
गंभीर विषय आहे साहेब. आणि शेतकऱ्यांचे ते 22 मुलावर गुन्हे दाखल झाले. आता त्या विषयावर काय सांगणार आहे तुम्ही सांगा.
शेट्टी साहेब, त्या गावचं काय करणार?
माझं तर मत असं आहे की याची एक स्वतंत्र चौकशी कमिटी नेमून कारवाई करायला पाहिजे. कारण एक काम नाही.
नाही, किती
तर तो सर्वे चुकीचा झालाय.
त्यांनी ठराव केलेला आहे, प्रत्येक गावची चौकशी व्हावी हा विषय. पण तेच सांगताय, ज्या वॉर्डमध्ये टाकी आहे आणि राष्ट्रीय पेयजलची योजना राबवलेली आहे त्याच वॉर्डमध्ये परत त्याच ठिकाणी दोन टाक्या केलेल्या आहेत.
दोन टाक्या.
इतर भागाला हा?
आणि एकच किलोमीटर पाईपलाईन आहे. एकच किलोमीटर पाईपलाईन आहे आणि 1 कोटी 50 लाख रुपये खर्च लागला.
आता कसं आहे साहेब,
त्यातले 1 कोटी 34 लाख काढले ती.
ह्याच्यामध्ये ज्या डेप्युटी इंजिनियर रेकॉर्डिंग केलं त्याच्याकडनं त्याचं एक्सप्लेनेशन घ्यावं लागेल की हे अशा पद्धतीने का केलं आहे. त्यांनी त्यावेळेस काम करताना त्याच्या डोक्यात काय होतं, टेंडरला काय आहे आणि त्यांनी वेगळ्या पद्धतीने काय केलं, ते त्याच्याकडनं अगोदर एक्सप्लेनेशन घ्यावं लागेल. ते एक्सप्लेनेशन घेतल्यानंतर त्याचं एक्सप्लेनेशन आपल्याला जर योग्य वाटलं ठीक, नाही योग्य वाटलं तर त्याच्यावर कारवाई करावी.
पण त्या गावच्या तुमचे किती वर्षासाठीचा हा प्लॅन आहे?
आता 2054 पर्यंत आहे.
54 पर्यंत. समजा तुमची कारवाई होत गेली तोपर्यंत त्यांनी तसंच घसा कोरडा ठेवून राहायचं का?
नाही नाही. नाही, असं नाही. आता कसं आहे, ह्याच्यामध्ये कारवाई तर करण्यासाठी चौकशी तर व्हावीच लागेल. पटकन काहीच करता येत नाही यात. कारण काय, आता त्याला ती प्रोसेस पूर्ण आपल्याला करावीच लागेल. त्याला एक 8 दिवसाची नोटीस देऊन 8 दिवसात त्याचं उत्तर आलं ठीक आहे, नाही आलं तर त्याच्यावर कारवाई प्रस्तावित करायची, इथं कॉन्ट्रॅक्टरवर कारवाई प्रस्तावित करायचं, काम काढून घ्यायचं आणि दुसऱ्याला द्यायचं.
साहेब, वास्तुपणाच्या कामाची गरज नाही खवासपूरला.
मग त्याचा
आता जी काम झालंय शून्य किंमत का त्या कामाची गरजच नाही.
चुकीच्या पद्धतीने झाले.
पहिले
नंदू,
सर्वे चुकीचा झालाय, काम पण
तिथं काम तिथं झालंय तिथं.
नंदू, नंदू, एक मिनिट, एक मिनिट थांबा.
व्यवस्थित झालंय.
साहेब.
मगाशी ते मेंबर बोलताना मी सांगायचं राहिला विषय. जलजीवनचं प्रत्येक काम घेताना ग्रामसभेने ठराव दिलेला आहे.
आम्हाला विचारलं ना, आमच्या गुन्हे दाखल झाले.
ग्रामसभेचा ठराव आहे.
गुन्हे दाखल झाले
ऐका सांगतो, त्याच्यामध्ये कुठला एरिया घ्यायचा ह्याचा स्पष्ट उल्लेख आहे.
घेताना.
सुरुवात.
वाड्या वस्त्या कुठल्या घ्यायच्या याचा स्पष्ट उल्लेख आहे.
अहो साहेब,
आता त्यावेळेस कोण होतं, काय दिलं, काय नाही, हा भाग सगळा वेगळा आहे. विषय काय राहिला आता, आपला जो राहिलेला काम आहे ते काम कशा पद्धतीने करून घ्यायचं एवढाच विषय आहे. तो आपण कशा पद्धतीने मार्गी लावायचं ते आपण बसून आम्ही ठरवतो. साहेब आहेत, वरच्या लेवलला काय करता येईल ते बघून आपण काढता येईल मार्ग.
गरज पाणी
साहेब, 2-2 फुटावर पाईप आहे, 1.5-1.5 फुट ओपन आहे आज.
साहेब, आमचं म्हणणं कसं आहे साहेब, हे अपूर्ण आहे, त्यांना पूर्ण करण्याच्या दृष्टीनं तुम्ही कसा प्रयत्न करता येईल, तुम्ही कारवाईचा विषय थोडा तुमच्या तुमच्या पातळीवरचा विषय तुम्ही हे करा, पण ही आता उन्हाळ्याचा दिवस आहे ते.
कामच निकृष्ट झालं.
आणि कारण सांगते टाकीला जागा नाही.
तुमच्या सर्वेक्षणानुसार किती टक्के काम झाले, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही आता पीएम नाही, किती टक्के झाले?
काम कमी झाले सर.
कमी झाले आधार तरी कसं बोलता? तुम्हाला नेमले त्यासाठी किती टक्के झाले, काय कामाची क्वालिटी बघायला, आणि तुम्ही सांगताय तुम्ही सर्वे केलाय ना, हा, किती टक्के झाले?
अहो, आमदार साहेब बोलताना मध्ये कुणी बोलू नाही, माझी विनंती आहे सगळ्यांना. साहेब बोलताना अजिबात कुणी बोलू नका, पुन्हा उभा राहून बोला.
टाक्याचं काम सर 84% झाले आणि पाईपलाईनचं काम 60 ते 70% झाले.
ओ माजी सरपंच, आहे का परिस्थिती?
अहो साहेब, एकच लाईन झाली. मी उद्या येतो तुमच्या संग.
दाखव सर.
माझा नंबर घ्या.
साहेब, त्याचा प्रॉब्लेम काय माहिती आहे का?
ती धावतो, तुम्हाला टाक्या काय केले.
ती सांगते एक मिनिट. त्यांचा प्रॉब्लेम हे रिपोर्ट आहे ना, ते एस्टिमेट नुसार सांगते. ते जे काम झालेत ना ते एस्टिमेट नुसार काय झालंय काम, तुम्ही एस्टिमेटला 10 किलोमीटर लाईन झाली. ह्याचा महत्वाचा प्रॉब्लेम हे झालाय, टेंडरचे अमाऊंट जास्त जात होती म्हणून 2 कोटीच्या आत टेंडर केले. हे पहिला मुद्दा ना, बरोबर आहे?
बरोबर.
आमच्या गावात परिसर सांगतो तुम्हाला. आम्हाला 40, थांबा एक मिनिट. रायझिंग मेन आम्हाला 6 किलोमीटर लागणार होती, डिस्ट्रीब्युटर जवळजवळ 30-32 किलोमीटर लागणार होती. टेंडर एमजीकडे फ्लॅश होते म्हणून त्यांनी काय केलं, झेडपीकडे फ्लॅश करण्यासाठी ते टेंडर 2 कोटीच्या आत आणले अमाऊंट. त्यावेळेस त्यांनी बघितलं कोणाची लाईन कमी होते, काय होते, त्यांनी कसं होईल तसं टेंडर बनवलं. त्यात सगळीच होती, त्यांनी एस्टिमेट बनवले आणि ते नाही, नाही, साहेबांना मुद्दा करू द्या.
मेंबर, एक मिनिट, ऐका जरा एक मिनिट.
हे त्यांचं ऐकून घ्या.
साहेबांना मुद्दा करू द्या. ज्या गावाचं एस्टिमेट 5 कोटी होत होतं, म्हणजे ज्या योजना पूर्ण करायला 5 कोटी लागणार होती, तिथे ह्यांनी काय केलं, लोकप्रतिनिधी स्वार्थासाठी आणि ठेकेदार स्वार्थासाठी ती अमाऊंट 2 कोटीवर आणली, ती टेंडर मॅनेज होण्यासाठी. ती 2 कोटीवर आणल्यामुळे एकाच भागात काम झाले आणि ह्यांनी जी टक्केवारी काढली त्यांच्या एस्टिमेटनुसार काढली. गावाचं काम 10% झाले, तुम्ही गावात 10% काम झाले यांचं, पण एस्टिमेटनुसार त्यांचं 80% काम झालं. तुमच्या लहान माझ्या गावात परिस्थिती आहे साहेब. मला 30, साहेब ऐका की, मला 30 किलोमीटर डिस्ट्रीब्युटर लागणार आहे, म्हणजे वितरित असते ना 30 किलोमीटर लागणार आहे. माझ्या एस्टिमेटला 12 किलोमीटर आहे, ती 12 किलोमीटर माझ्या एकाच कोपऱ्यात झाली, एकाच झोनमध्ये झाली ती 12 किलोमीटर. मग ह्यांच्यानुसार काय झालं, ते 80% काम झालं कागदावर, पण गावाच्या तुलनेत 10% काम झालं. हे
साहेब, सरळ सरळ असं आहे, हे पीएमसी वाल्याचं ठेकेदाराचं साठ लोट आहे आणि ह्यांनी कामच केलं नाही आणि नुसतं ह्यांना हाताशी धरून काम झालंय आणि असलं सांगितले, दुसरा काय सुद्धा उद्योग नाही यांचा, एवढाच उद्योग आहे.
नाही, अहो, ऐका.
एक पुढचा असा विषय आहे सर, तिथं 3 टाके आहेत, तिथं एक टाकीचं काम पूर्ण झालेलं आहे. जी 15 किलोमीटर लाईन आहे तिथं 3 झोनमध्ये टाकायची त्यांना, त्यांनी एका झोनमध्ये सगळे वितरित केलेले आहे.
एकाच झोनमध्ये साहेब लाईन टाकल्यामुळे काय झालं,
त्याच्या सोयीसाठी
गाव एका बाजूला राहिले आणि एकाच गावात काम तर झाले.
आपण जाऊन होतो.
आता तिथं तशीच परिस्थिती मग.
ज्या कॅटेगरी तुम्ही केलेले आहे त्याच्या ठिकाणी तुम्ही गेलाच नाही, तुम्ही कसं लिस्ट मध्ये नावं टाकले?
नाही असं काय झालंय, तो ठेकेदार काम केलं, आम्हाला कामच दाखवत नाही. किती वेळ विचारतो आम्हाला काम दाखवत
एक मिनिट, एक मिनिट, कोणी बोलू नका, मला बोलू द्या. जर दाखवत नाही तर ते त्या लिस्ट मध्ये कशाला टाकता तुम्ही? तुम्ही सांगा ना, ही लिस्टच वेगळी आहे, ह्याच्या या ठिकाणी जाऊन आम्ही बघितलंच नाही.
नाही सर, ते यादीच वेगळी साहेबांना दिले स्वतंत्र यादी 18 कामं त्यांची.
बरं, अशा
तुला साहेब काय विचारते, साधा प्रश्न आहे, तुला ते काम किती टक्के झालं माहितच नाही तर तू ह्या कॅटेगरीत ते काम कसं टाकताय? साधा विषय आहे का? जा उद्या जा की ते बघून घेऊन मग
साहेब साहेब उद्याच नको, आजचा विषय, आजचा विषय. हे अशा पद्धतीची किती किती सीआरची काम आहे?
किती कोटीची काम आहे?
किती कोटीची काम?
18ची काम आहेत ना, सगळी कामं तशीच आहेत.
तशीच आहे, 18 काम तशीच आहे.
त्याची किंमत किती आहे 18 कामाची?
करा सांगा.
18 कामाची सर 23 कोटी 71 लाख रुपये.
एवढा
ज्याच्याकडे तुम्ही डुंकून सुद्धा बघितलं नाही आणि तुम्ही कॅटेगरी केली, एवढे टक्के झाले तेवढे, कशाच्या आधारावर तुम्ही त्या कॅटेगरीमध्ये नावं टाकली त्या 18? हा? कोण आहे, कोणी केले ते 18 कामाची पीएमसी रिपोर्टिंग कोण केले?
ज्यावेळी साहेब होते तेव्हापासून ती प्रोग्रेस रिपोर्ट तेवढाच आहे, त्यामुळे
कमले सरांनी प्रोग्रेस रिपोर्ट लावलेला आहे.
त्या टायमाला हे रिपोर्ट पण कमले साहेब.
हो, रणशेट्टी साहेब यांचं लेखी घ्या, पीएमसी वाल्यांचं लेखी घ्या म्हणणं.
आम्ही गेलो तरी आम्हाला त्यांनी सांगितलं की बाबा तिकडे जाऊ नका.
पण तुम्ही 6 महिन्यात ते गेल्यानंतर तुम्ही जाऊन बघणं गरजेचं आहे ना, तुम्ही बघणं गरजेचं आहे. तुम्ही दिलेलं रिपोर्टिंग, तुमच्या नावावर फाडलेलं बिल हे व्यवस्थित आहे की नाही ते बघणं गरजेचं आहे.
कोण जाऊ नका, राजकीय कोण दबाव आहे का तेवढं साहेब
राजकीय कोणी त्यांना सांगत होतं का कामावर
कसं होतंय माहिती आहे का आता?
नाही, नाही, राजकीय दबाव काय नाही आता काळजी
तसं नाही, आम्ही मागणी करतो.
न बघता रिपोर्टिंग केलं हे बरोबर आहे.
आम्ही
तुम्ही काम प्रत्यक्ष न बघता रिपोर्टिंग केलंय. साहेबांनी काय सांगितलं तुमचं रिपोर्टिंग काय बरोबर आहे साहेब? त्यांनी रिपोर्टिंग केलं ना 70% 50%, हे केलं नाही म्हणजे
त्यांच्या.